शुभ सकाळ भाऊ बहिणींनो. तर आजचा व्हिडिओ खरंच खूप महत्त्वाचा आहे, तरी सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि ह्या व्हिडिओमधून तुम्हाला काय वाटलं मला नक्की कमेंटद्वारे कळवा. तर व्हिडिओचा आजचा मुद्दा असा की मी स्वतःच्या पायावरती उभी राहिले, मी स्वतः मेहनत केली, कष्ट केले, धडपड केली, तेव्हा मला देवानं कुठंतरी मला त्याचं फळ चांगलं दिलं. पण लोक याच्यावरती सुद्धा जळतात. तर त्या जळणाऱ्या लोकांसाठी आज हा स्पेशल व्हिडिओ बनवते मी. कारण जळणाऱ्यांना तुम्ही किती पण जळाले तर जळून जळून एक दिवस तुमची राख होणार, पण तुम्ही माझी बरोबरी तर कधीच करू शकत नाही. आणि तुम्हा सर्वांना मला एक सांगायचं आहे, जे आपली लायकी काढतात किंवा आपली बरोबरी करू शकत नाही ना, तेच आपली लायकी काढतात, आपल्या लोकांजवळ आपल्याविषयी वाईट बोलतात. हे लोक तेच असतात जे आपल्या बरोबरी करू शकत नाहीत. कारण ह्या गोष्टी खूप अनुभवल्यात मी. कारण मी इंस्टाग्रामवर फेमस झाले, इंस्टाग्रामवर सुद्धा माझं नाव सर्च करतात, माझी ID पाहतात, माझे व्हिडिओ पाहतात, मग एकमेकांना ते शेअर करतात आणि माझ्याविषयी म्हणजे असं बोलतात. तर ते सगळं समजतं. तुम्ही ज्या लोकांना सांगता ना ते लोक मला येऊन सांगतात की तुमच्या मनामध्ये काय आहे, तुम्ही काय बोलता काय नाही. ते समोरचे लोक एवढं मनामध्ये ठेवत नसतात. आणि मला एक सांगायचं, हे जवळच्या लोकांपेक्षा ना परके कधी पण चांगले, परके तरी कधीतरी साथ देते. माझ्या यूट्यूब चॅनलचा थोडासा प्रॉब्लेम आला, मला किती लोकांनी साथ दिली, किती आधार दिला, शेवटी माझं यूट्यूब चॅनल सुरळीतपणे चालू करून दिलं. आणि इंस्टाग्राम जे होतं तर इंस्टाग्रामची कमाई मी स्वतःच केलेली होती. म्हणजे इंस्टाग्राम मी स्वतःच्या जीवावरती सुरू केलेलं होतं. इंस्टाग्रामला मी कधी कोणाकडून फॉलोअर्ससाठी विचार केला नाही. लोक फॉलोअर्स पैसे देऊन वाढून घेतात. माझ्या एका वर्षामध्ये 1 लाख फॉलोअर्स तर कधीच होऊन गेलेले होते. तर मी एवढा विचार करत नाही. पण इंस्टाग्रामवर सुद्धा इंस्टाग्रामच्या मेहनतीतून मी आज 60 ते 70 हजार रुपये महिना कमवला, 60 ते 70 हजार रुपये. पण लोकांना खपत नाही, लोकांना प्रत्येक गोष्ट सहन होत नाही, लोकांना नको नको असं वाटतं की म्हणजे हे समोर दिसलं म्हणजे यांच्या डोक्यात दगड घालावं की काय. अशा लोकांच्या मनामध्ये त्यांच्या भावना अशा आहेत, त्यांच्या मनामध्ये असे विचार येतात की नेमकं नेमकं करून तरी काय करावं. तर खरंच भावा बहिणींनो, तुम्हाला मला एक सांगायचं आहे, जर चांगल्या मनाने जर तुम्ही वागलात ना, चांगल्या मनाने जर राहिलात ना, लोकांविषयी जर तुमच्या मनात जर चांगलं असेल ना, तर देव तुमचं नक्कीच चांगलं करणार, हे लक्षात ठेवा. कारण चांगल्याचं चांगलंच होतं. आणि जे वाईट लोकांचं पाहतात ना, त्यांना किती पण 10 लाख रुपये महिन्याचे येऊ द्या, पण ते नाहीच पुरत पडणार त्याची, कुठं ना कुठं तर ते घालावेच लागतात. हे मात्र तेवढंच लक्षात ठेवा. कारण चांगल्याला कधी मरण नसतं, एक जुन्या लोकांचा अर्थ आहे, ते काही खोटं नाही आहे. कारण मी यूट्यूबवरती पण बरेच व्हिडिओ टाकले होते, पण माझ्या यूट्यूबच्या चॅनलच्या प्रॉब्लेममुळे जरा मी म्हणजे व्हिडिओ डिलीट केले होते नकळत. आणि त्यानंतर इंस्टाग्रामवर पण मी भरपूर व्हिडिओ टाकते, माझ्या औषधांबद्दल टाकते, असे टाकते, भरपूर व्हिडिओ आहेत माझे. तर लोकांना काय वाटतं की हे नेमका पुढं जात आहेत, प्रगती करत आहेत, मग यांना खेचावं कसं? तर हे सांगायचं, ज्यांची लायकी नसते ना बरोबरी करण्याची, तेच कुणाला तरी खेचत असतात. असे खेचणारे लोक भरपूर आहेत. तर आता एक माझी एक वेळ आहे, तर माझं असं समजायचं का हे 4-6 जे गावं आहेत ना आमचे, हे 4-6 गावामध्ये जे आजपर्यंत कुणीच करू शकलं नाही, हे पहा एका महिन्याच्या आतमध्ये मी एका 15 दिवसाच्या आतच पहा ती गोष्ट व्हिडिओद्वारे तुम्हाला मी कळवणार आहे. कारण ती गोष्ट आजपर्यंत मला बोलून दाखवायची नाही आणि मी बोलणार पण नाही, पण ती एक गोष्ट माझ्यासाठी म्हणजे एवढी एक महत्त्वाची आहे आणि ती एक महिन्याच्या आतच म्हणजे 15 दिवसाच्या नंतर किंवा एक महिन्याच्या आत असं मी तुम्हाला पहा 3 आठवड्यामध्येच तुम्हाला ती एक माझी आनंदाची बातमी सगळ्यांना कळवणार आहे. कारण की जे लोक माझ्यावर जळतात विनाकारण, नको नको म्हणजे लोकांपेक्षा माझ्याबद्दल वाईट बोलतात, लोकांजवळ बोलला की ते लोक परत आम्हाला येऊन सांगतात, तर अशा लोकांसाठी हा खासा व्हिडिओ आहे. त्यांनी खरंच काळजीपूर्वक बघा मन लावून, परत तुमच्या नातेवाईकांना तो शेअर करा की आपण यांच्याविषयी असं बोललो, त्यांनी आपल्यावरतीच हे करून असा व्हिडिओ बनवला आहे म्हणून खुशाल शेअर करा. मी नाही घाबरत कुणाला, कारण मी यूट्यूबवरती पण भरपूर असे व्हिडिओ टाकलेले होते जे मला असे पाठीमागं बोलायचे ना, मी डायरेक्ट त्यांचे नावं घेऊन व्हिडिओमध्ये बोलायची. मी नाही घाबरत कुणाला, कारण आपण काही कुणाचं काही घेऊन नाही खाल्लेलं, त्यामुळे आपण भिण्याचं कारण येतच नाही आहे. तर चला तुम्हाला पण कळणारच आहे, कारण मी एक जी माझं जे एक स्वप्न होतं ते माझं पूर्ण झालं आणि जे माझं दुसरं स्वप्न आहे तर ते पण माझं पूर्णच होणार. प्रत्येक देवानं माझं स्वप्न पूर्ण करायचं काम चालू आहे. तुमचा सगळ्यांचा मला सपोर्ट आहे, देवाचा मला एवढा मोठा आशीर्वाद आहे आणि मला कुठं काही कमी पडणार आहे, कारण मी चांगलं कार्य करते. मी लोकांना ऑपरेशनपासून वाचवते, एवढ्या लोकांना एवढे माझ्यासारखे तडफडचे लोक करतात त्यांना मी ऑपरेशनपासून वाचवते, त्यांचा आत्मा मी शांत करते. देव मला कुठंच कमी पडून देणार नाही आहे आणि कधी देणार पण नाही. मला देवानं कधीच कमी पडू दिलं नाही, देत पण नाही आणि देणार पण नाही भविष्यात. कारण काही काही जळकुट्यांना असं वाटतं की यांना काहीतरी चालवलं आहे, मग यांना काहीतरी अडथळा आणावा, यांचं तर प्रगती खूप होत चालली, मग यांना कसं अडावं, असे भरपूर लोक प्रयत्न करतात, पण प्रयत्न करून काहीच होत नसतं. मला माझ्या नवऱ्याचा आधार आहे, मला माझ्या आईवडिलांचा आहे, मला माझ्या भावाबहिणींचा आहे, मला माझ्या जे सख्खे रक्तमासाचे नाते आहेत ना, मला या सगळ्यांचा आधार आहे. काय करायचं मला चुलत निलत कोण असतील मावस, काही घेणं नसतं कोणाला, कोणाचं कुणी कुणाचं नसतं. जे शेवटी आपण म्हणतो पण सख्खे जे आपले रक्ताचे असतात, रक्तमासाचे, हेच आपले शेवटी कामे येतात. शेवटी जे परके असतात ना, तर ते परके शेवटी आपल्या कामी कधीतरी येतात, पण ज्या वेळेस आपल्याला खरी गरज असते तर त्यावेळेस आपण एक म्हणण्याचा म्हणणं अर्थ आहे जुन्या लोकांचा की घरच्यांपेक्षा परके कधी पण कामं येतात. परके तर खरंच चांगले असतात, पण जे आपले सख्खे असतात ना आपल्या रक्तामासाचे, ते तर परक्यांपेक्षा पण चांगले असतात. कारण आता ह्या सोशल मीडियावरती मला इंस्टाग्रामवरती किंवा मला यूट्यूबवरती असे लोक आहेत जे माझ्या सख्याच बहिणीप्रमाणे मला जीव लावतात. माझे खूप बहिणी आहेत, मला भाऊ आहेत, दादा ताई खूप आहेत जे माझी विचारपूस करतात. रोज गुड मॉर्निंगचे त्यांचे मला मेसेज असतात, ताई काय चालले काय नाही, प्रत्येक त्यांचे मला मेसेज असतात, माझ्या व्हिडिओखाली कमेंट असतात त्यांच्या सगळ्यांच्या. तर खरंच असे काही काही जे आहेत खरंच एवढे म्हणजे लाख मोलाचे आहेत माझ्यासाठी, ते पण जेवढे माझे सख्खे आहेत ना तेवढेच ते पण माझ्यासाठी आहेत. पण काही काही नातेवाईक असून पण ते नसल्यासारखे मी धरते, कारण की आपल्या वाईट वेळेमध्ये आपल्याला ज्यांनी साथ दिली नाही ना ते लोक कधीच आपले नाहीत, असं माझं एक विचार आहे. आणि मी माझ्या विचाराला कधी तडा जाऊ देत नाही, मी कधी माझे विचार बदलत नाही. जे झालंय आणि जे घडलंय ते परत चालू करायचं नाही, कारण ज्या लोकांनी आपल्याला वाईट वेळेमध्ये आपल्याला वाईट होण्यासारखंच मार्ग दाखवले तर त्या लोकांना कधीच आयुष्यात बोलायचं नाही, हा एक माझा हेतूच आहे. तर एक सर्वांना सांगायचं आहे, प्रगती करा. जे मनामध्ये स्वप्न आहेत ना तर ते स्वप्नांना फक्त स्वप्न म्हणू नका, ते स्वप्नांना साकार करण्याची मनामध्ये जिद्द ठेवा. 100% ते स्वप्न साकार होतातच. कारण मी पण एक शेतकरी होते, गरीब घराण्यातूनच होते, कारण मी पण काही मोठ्या घरची म्हणजे काही नव्हते, लेकही नव्हते आणि सुन पण नव्हते. पण मी जे साम्राज्य माझ्या स्वतःच्या जीवावरती उभा केलं ही एक सर्वसामान्य स्त्री करू शकत नाही. कारण 100तून 30% अशा पण महिला आहेत ज्यांना खूप म्हणजे वाईट वेळ असते, त्यांचा काळ वाईट वेळ सगळं वाईट असतं, तरीसुद्धा ते काहीतरी मार्ग शोधतात, स्वतःच्या जीवनामध्ये खूप सक्सेस होतात. त्यापैकीच मी पण एक आहे. कधीतरी मी पण अशी जगासमोर येईल असं माझं एक स्वप्न आहे आणि ते मी स्वप्न पूर्ण करणारच. आणि हो, एक महिन्याच्या आतमध्ये तुम्हाला अशी एक गोष्ट आणि त्यावरती एक मी व्हिडिओ बनवणार आहे, जी गोष्ट हे जे आमच्या तर 4-6 गावामध्ये कधी घडलेलीच नसेल आणि झालेलीच नसेल. तर पहा, आता वेळ तर येणारच आहे, व्हिडिओ मी बनवेल, पण तोपर्यंत वाट पाहा त्या व्हिडिओची, कारण एक 15 दिवसांपूर्वी, 15 दिवसांच्या नंतरच ते व्हिडिओ मी अपलोड करणार आहे. तर जे स्वप्न मी पूर्ण करत चालले ते तुम्ही पण करा. आणि मेन महत्त्वाचं म्हणजे जीवनामध्ये माणसं ओळखायला शिका, कारण 1 ग्रॅम सोनं किंवा नकली सोनं हे जर मोडायचं असेल किंवा गहाण ठेवायचं असेल तर तेव्हा त्याची किंमत ठरवली जात नाही, कारण ते नकलीच असतं शेवटी, तेव्हा ओरिजिनलच दागिने लागतात. तसंच जीवनामध्ये चांगल्या आणि खऱ्याच लोकांची संगत करा, कारण वाईट काळामध्ये खरे आणि चांगलेच लोक कामी येतात. जे खोटारडे लोक असतात ना हे कधी पण तुमच्यावर लाथा मारून निघून जातील. त्यामुळे जीवनामध्ये चांगल्या लोकांची संगत करा, मनामध्ये चांगले विचार ठेवा. एखाद्याचं जर चांगलं झालं तर त्याचं जेव्हा चांगलं झालंय त्याच्या पाठीमागं माझं चांगलं व्हावं, किंवा त्याचं चांगलं झालंय त्याच्यानंतर ह्याचं चांगलं व्हावं, त्याच्यानंतर माझं चांगलं व्हावं, असं पण मनामध्ये विचार ठेवा. देव नक्कीच तुम्हाला त्याचं फळ देणारच, कारण खऱ्याला कधी मरण नसतं.
पण तुम्ही जर मनामध्ये असे जर विचार केले की देवा मी खूप गरीब आहे आणि हा जर प्रगती करतोय याचं वाटोळं होऊ दे देवा, देवाचं चांगलं नको होऊन देऊ, देवाचं काहीतरी वाटोळं होऊ दे, असे जर तुम्ही विचार करत असाल ना तर देव आधी तुमचं वाटोळं करणार. त्याचा जर देव पाहून घेईन काय करायचं. कारण जे खरं असतं ना त्या खऱ्याचं कधीतरी खरंच होतं आणि जो लबाड खोटा असतो ना त्याचं लोक मेलं तरी पण त्याला खोटारडं म्हणून आणि चांगलं नव्हतं म्हणूनच नावं ठेवतात. आणि खरा जर एखादा मेला ना तर लोक त्याचं आयुष्यभर नाव काढतात, कारण चांगला माणूस होता. पिढ्यानापार नावं काढतात की त्यांचा तो कोण होता, तो चांगला होता. त्यामुळं जीवनामध्ये चांगलं वागायला शिका, कारण जे जिवंतपणे नाव कमवतात ना त्यापेक्षा मेल्यानंतर पण तुमचं नाव आलं पाहिजे लोकांच्या मुखामध्ये. तर चला, सांगायचा उद्देश मला एकच, खरंच माझ्यावर कोणी जळू नका बरं का, कारण मी एवढी पण मोठी नाही आहे आणि मी म्हणजे एवढं पण मी माझं काही म्हणजे एवढं साम्राज्य नाही आहे, काही यूट्यूबचा पण पगार बिगार काय मला नाही आहे बरं का. नाही, यूट्यूबचे पण नाही आहेत पैसे मला, इंस्टाग्रामचे पण नाही आहेत मला, काहीच कुठला रुपया येत नाही बरं का. पण माझ्यावर कुणी जळू नका, खरंच जळू नका, कारण मला खरंच कोणतेच पैसे येत नाहीत. पण तुम्ही असा विचार मनामध्ये करूच नका की यांना पैसे येतात आणि हे खूप प्रगती केली येणे आणि ही शेतकरी होती, हिने शेतीच करायला पाहिजे होती कायम, शेतामध्येच राबायला पाहिजे ते, लोकांची तर मजुरीने करून खायला पाहिजे होतं, असे तुम्ही माझ्यासाठी स्वप्न पाहत होता. त्यामुळं तुम्हाला सांगते बरं का मी खरंच की माझं काही नाही आहे. मी यूट्यूबला व्हिडिओ पण टाकत नाही, इंस्टाग्रामला पण नाही टाकत, लोकांना चांगले कामापासून म्हणजे लोकांना ऑपरेशनपासून पण नाही वाचत, मी कोणते चांगले कामं नाही करत. तुम्ही लई चांगले कामं केलेत बरं का, तुमचं तुम्हाला पुण्य लई मिळणार आहे, देवाने लई पुण्य तुम्ही केले, त्यामुळे तुमच्या पुण्याची फेड देव कशी करीन ते आता देवाला पण आता प्रश्न पडलेला असेल की तुमच्या देवा पदरामध्ये पुण्य किती टाकावं, तुमच्यासाठी स्वर्गामध्ये जागा चांगल्यामध्ये भेटती का नाही भेटती. कारण स्वर्गामध्ये पण लई जागा येतात, काही एकदम लई चांगल्यांची जागा आहे आणि काही एक जरा थोडे कमी चांगल्याची जागा आहे. त्या लई चांगल्याच्यामध्ये तुम्हाला जागा सापडते का नाही याच्या शोधामध्ये देव बरं का. पण आता मी सगळं क्लिअर सांगितलंय तुम्हाला की मला कशाचा रुपये पण नाही येत, मी शेती करणार आहे. तर प्लीज आता माझ्यावर काय कोणी जळू नका. चला, तुमचे पण उद्योग तुम्ही बघा. तर चला बाबा बहिणींनो, खास तुमच्यासाठीच हा व्हिडिओ होता. पण काही काही चोरून ज्यांच्यासाठी मी व्हिडिओ बनवला ना ते चोरून चोरून माझा व्हिडिओ पाहणार आहेत, त्यामुळं असं बोलावं लागलं शेवटी. तर चला, तुम्हाला व्हिडिओमधून काय वाटलं नेमकं? तुमचे पण अशा आहेत का लोक काही जे तुमच्यावर बोटं मोडीत आहेत, तुमच्यावर पिचकत आहेत, तुमच्यावर जळत आहेत, तुमचं वाईट होण्यासाठी स्वप्न पाहत आहेत, स्वप्नात पण त्यांच्या तुमचं वाईट झालेलं दिसतं त्यांना. असे लोक जर तुमचे पण असते ना, नक्की दादा ताईंना कमेंटमध्ये सांगा. कारण खूप दिवसांपासून सहन करत होते, पण आता काहीतरी वाटलं की आपण काहीतरी ना जे आपले चोरून व्हिडिओ पाहतात ना त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनावाच, कारण की ते माझ्या पाठीमागं लई टिंगाण्या करते, त्यामुळे त्यांचा व्हिडिओ मला बनवणं भागच पडलं. तर चला बाय बहिणींनो, बराच वेळ होतोय, बराच व्हिडिओ झाला आहे, तर बाय बाय, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत घ्या काळजी तुमची पण, आणि अशा लोकांपासून चार हात लांब राहा जे तुमच्यासोबत राहूनच तुमच्या कांड्या करतात.